आला रे, आला रे, धीरज आला रे, आला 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 आला, धीरज आला रे, आला आला.
मान्यवरांचं किनगाव नगरीमध्ये हार्दिक स्वागत. लातूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांच्या प्रचारार्थ लातूर जिल्ह्याची शान माननीय आमदार धीरजभाई देशमुख यांचं किनगाव नगरीमध्ये हार्दिक स्वागत करतो. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री विनायकरावजी पाटील साहेब, सय्यद साजिद, विक्रांतजी गोजमगुंडे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बालाजीराव रेड्डी व सर्व व्यासपीठावर यांचे मान्यवरांचं स्वागत करतो.
कृपया सर्वांनी स्थानापन्न व्हावं. समोर थांबलेले सर्व जे मंडळी आहेत कृपया बसून घ्या. आपल्याला विनंती आहे. रितसर कार्यक्रमाला अगदी थोड्या वेळामध्ये सुरुवात होत आहे. मी या सभेसाठी सन्माननीय धीरजजी भैया यांचं आगमन झालंय. त्यांचं किनगाव व किनगाव परिसरातील सर्व जनतेमार्फत स्वागत करतो. सर्वप्रथम हा कार्यक्रम सुरू करण्याच्या अगोदर सन्माननीय नेते यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, सामूहिक स्वागत नवीन नियमाप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय आमचे युवा नेते, लातूर जिल्ह्याची शान सन्माननीय आमदार धीरज भैया देशमुख, सन्माननीय माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, सन्माननीय बालाजी रेड्डी, टाळ्या वाजवा.
जा कुठं तर थांब पलीकडे जा.
सन्माननीय सर्व उभं असलेले जे मंडळी आहेत कृपया समोर खुर्च्या आहेत, बसून घ्या, समोर या. या व्यासपीठावर सन्माननीय धीरज भैया देशमुख, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, लातूर ग्रामीणचे आमदार व लातूरची शान सन्माननीय धीरज भैया देशमुख यांचं सहर्ष स्वागत. सन्माननीय माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब यांचंही स्वागत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बालाजीजी रेड्डी यांचंही स्वागत.
जा रे तिकडं तू.
सन्माननीय ज्योतिताई पवार यांचंही हार्दिक स्वागत. यानंतर भाग्यश्रीताई यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सामजी महाजन, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक व या भागाला जे प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय सहभाग ज्यांनी ठेवला आहे ते सन्माननीय विक्रांतजी गोजमगुंडे साहेब, माजी महापौर लातूर, बालाजीजी, सन्माननीय भारतदादा रेड्डी, सन्माननीय जंगापाले मामा, सन्माननीय सोमेश्वरजी कदम, सन्माननीय मार्केट कमिटी संचालक संतोषजी बेदरे, सन्माननीय बालाजी कातकडे साहेब, सन्माननीय आमचे सन्माननीय मी तालुक्याचे अध्यक्ष कदम साहेब यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रस्तावित करावं.
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे लातूरचे अधिकृत उमेदवार माननीय डॉक्टर शिवाजीरावजी काळगे यांच्या प्रचारासाठी तुम्हा आम्हामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या युवा हृदयातील ताईत महाराष्ट्राचे युवा नेते माननीय आमदार धीरज भैया देशमुख, महाविकास आघाडीचे मतदारसंघाचे नेते माननीय विनायकरावजी पाटील साहेब, उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचं व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही निवडणूक जाहीर झालेली आहे. 15-20 दिवसापूर्वी आचारसंहिता लागलेली आहे. भैया साहेब, आपण बघतोय, आपण ही मागच्या अनेक लोकसभेच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत. त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आपण बघितले की लोक तेवढं लोकसभेला गांभीर्याने घ्यायचे नाही. कारण काय होतं, गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, सोसायटीची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, लोक उमेदवार लोकांच्या संबंधित राहायचं, पण तुलनेनं लोकसभेचा मतदारसंघ मोठा असल्यामुळे उमेदवाराची काही ओळख राहायची नाही आणि ट्रेंडनुसार मतदान करायचे. पण आता यावेळेस परिस्थिती वेगळीच दिसते. कारण आपण बघतोय या परिस्थितीमध्ये 15 दिवसापासून जेव्हा निवडणूक जाहीर झालेली आहे, लोक ते निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे लोकांनी. लोक वाट पाहत आहेत की 7 तारीख कधी येते आणि आम्हाला मतदान काय करायचं. त्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला कुणाला निवडून आणायचं नाही, पण आम्हाला कुणाला तरी पाडायचंय, या भारतीय जनता पार्टीला पाडायचंय असं लोकांनी मनामध्ये ठरवलेलं. आणि त्याला कारणही तसेच आहेत. इथला शेतकरी परेशान आहे, शेतमालाचे भाव पडल्यामुळं, हाताला काम नसल्यामुळे शेतमजूर परेशान आहे, सुशिक्षित बेरोजगार परेशान आहे, मराठा आंदोलक परेशान आहेत, ओबीसी आंदोलक परेशान आहेत, इथला धनगर परेशान आहे, म्हणजे समाजामधला प्रत्येक घटक आहे इथला परेशान. त्याच्यामुळे हे 7 तारखेची वाट बघत होता. तर आता त्यांनी ठरवलं तर भैया तेच म्हणत होते की आम्हाला भारतीय जनता पार्टीला पाहिजे, आम्हाला कुणालाही निवडून द्यायचे. पण आता तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला कुणालाही निवडून द्यायचं नाही, कारण आपल्या महाविकास आघाडीनं अत्यंत चांगला उमेदवार तुम्हाला दिलेला आहे, डॉक्टर शिवाजीराव काळगे. कारण हा जर उमेदवार तुमच्या लोकसभेमध्ये गेला तर मागच्या 5 वर्षामध्ये ज्या समस्या आलेल्या आहेत 100% त्या समस्या येणार नाही.
मागच्या काळामध्ये आपण जर इतिहास बघितला, जेव्हा जेव्हा देशावर महाराष्ट्रावर संकट आले त्यावेळेस मुघलशाहीचं संकट राहायचं, आदिलशाहीचं संकट राहायचं, त्यावेळेस इथं छत्रपती शिवाजी महाराजाला जन्म घ्यावा लागला. आणि त्याच पद्धतीनं आज देशामध्ये जे अविचारी राज्य चालू आहे त्याला आपण मोदीशाही म्हणू शकतो. आणि त्या मोदीशाहीला हटवण्यासाठी अन्य इथं आपल्याला इथं एक शिवाजी अवतरलेला आहे लातूरमध्ये आणि त्या शिवाजीला आपण पडू देणार नाही ही आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी आम्ही विनंती करतो की तुम्ही आदरणीय आपले नेते, कारण याच्या मागे गॅरंटी आहे आपल्याला, उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा गॅरंटी आहे, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या विचाराची गॅरंटी आहे, माननीय अमित भैयांची गॅरंटी आहे, माननीय धीरज भैयांची गॅरंटी आहे, माननीय दिलीपरावजी देशमुख साहेबांची गॅरंटी आहे. आणि यांची गॅरंटी काही मोदी सारखी अशी थापाडी नसते. तुम्ही बघा, स्वर्गीय विलासराव साहेबांनी गॅरंटी दिली होती तर सुजलाम सुफलाम आपला ahmedpur तालुका करून माननीय विनायकरावजी साहेब त्यांच्या आमदारकीच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गावामध्ये तळ करण्याचं काम स्वर्गीय विलासराव, गॅरंटी सक्सेस. अमित भैयाने सांगितलं होतं की इथला ऊस मी प्रत्येक ऊस हा मांजरे परिवाराच्या कारखान्याला घेऊन जातो आणि तोही मांजरा परिवाराच्या भावाबरोबर ती गॅरंटी सुद्धा सक्सेस झालेली आहे, पास झालेली आहे. आणि अमित धीरज भैया ज्या बँकेचे चेअरमन आहेत त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की कुणा मायलेकीचं लग्न असेल, कुणाचं शिक्षण आणलं असेल तर 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देतो. त्या DCC बँकेचे चेअरमन आले, त्यांचीही गॅरंटी आहे. त्यामुळे कुठलीही शंका न घेता यावेळेस, कारण आता तुम्ही निवडणूक हातामध्ये घेतले असं दिसतंय, यावेळेस तुम्ही एक चांगला उमेदवार तुम्ही निवडून द्यावा आणि आपला नेता मोठा करावा, कारण उद्याचा विलासरावजी देशमुख साहेब म्हणून आपल्याकडे अमित भैया विलासराव देशमुख साहेब येणार आहेत. त्यामुळे त्यांच्या हात बळकट करण्यासाठी 7 तारखेला पंजा चिन्हासमोर हा बटन दाबून प्रचंड बहुमताने शिवाजीराव काळगे यांना विजयी करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आमचे मित्र पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष बुलंदतोप सन्माननीय बालाजी रेड्डी साहेब यांना विनंती आहे, आपला मनोगत आपण व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदू स्वराज संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, तमाम हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, विलासराव देशमुख साहेब यांना मानाचा मुजरा. आज डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे युवा नेतृत्व आमदार धीरजभैया देशमुख साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा माजी आमदार आदरणीय विनायकराव पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठाची माफी मागून कारण वेळ होत आहे.
आज 2014ला तुम्ही आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं. कशामुळं केलं? त्यांच्या एक भूलभुलैया, त्याच्यासाठी आपण त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांवर एक पंपिंग करण्याचं काम केलं की बाबा मी काहीतरी देशासाठी काहीतरी करेन. माझ्या शेतकऱ्याच्या मालाला 1.5 पट भाव देतो म्हणले, पण कुठलाही सोयाबीनला भाव दिलेला नाही. उलट शेतकऱ्यावर थार गाडी मोदीच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी त्याच्या मुलानं थार गाडी घेऊन शेतकऱ्याला चिरडण्याचं काम केलं. अनेक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, पण नरेंद्र मोदीनं त्याचा राजीनामा सध्या घेतला नाही. म्हणजे शेतकऱ्याची कीव जर असली असती त्या माणसानं राजीनामा घेतला असता आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं असतं. ते शेतकरी मृत्युमुखी पावले पण त्याला भेटायला सध्या गेला नाही. आज माझे शेतकरी बांधव दिल्लीमध्ये आंदोलन करतात, अनेक शेतकरी बांधवावर गोळ्या घालण्याचं काम केलं, पण त्याला सांभाळते कोणाला देशामध्ये? शेतकऱ्याला नाही सांभाळत. लाखो कोटी रुपयाचं वायफाय रेल्वे स्टेशनवर, काय केलं तर रेल्वे स्टेशन वायफाय बसवायचं? अहो इथं माझा शेतकऱ्याचं लाईट बिल माफ केलं असतं तर शेतकरी खुश खुश झाला असता. आज मला सांगा, माझा शेतकरी बांधव रात्री 2-2 वाजता शेतामध्ये जाऊन उसाला पाणी धारेवर धार धरण्याचं काम करतं. यांनी नरेंद्र मोदीने म्हणलं होतं माझा शेतकरी बांधवाला खुश खुश कर ठेवू. कुठे ठेवलं शेतकरी बांधवाला? देशोधडीला लावण्याचं काम ह्या नरेंद्र मोदीने केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण जागा होणे गरजेचं आहे. आज मला सांगा, जनधन खात्याच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवाच्या जनतेने खातं काढलंच असेल ना, 15 लाख येणार आहेत, 15 लाख येणार आहेत. आपले शेतकरी बांधव लाईनला थांबू थांबू अनेक लोकांनी मला फोन केले, बालूभाऊ मॅनेजरला बोला आम्हाला जनधन खातं. बोला भाऊ शेतकरी खातं काढले, 500 रुपये भरले, 1 रुपया बी आला नाही. मूर्ख बनवायचं काम म्हणजे शेतकऱ्याला कसं खोटं बोलायचं काम करायचं या नरेंद्र मोदीने केलेलं आहे. आता जनता हुशार झालेली आहे, जनता हुशार झालेली आहे. पूर्ण देशामध्ये लाट जर असेल इंडिया आघाडीची आहे, इंडिया आघाडीची आहे. फक्त मूर्ख बनवण्याचं काम आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून टीव्ही चॅनलवाले विरोधात लिहिलं घालामध्ये, त्याच्यामुळं परेशान झालेले आहे त्यांनी. त्यांचा रिपोर्ट आहे की इंडिया आघाडी लीड घेत आहे देशामध्ये, येणारी सत्ता देशामध्ये इंडिया आघाडीची असेल. आणि ज्या ज्या लोकांनी त्रास दिलाय त्यांना इंडिया आघाडी सोडणार नाही. सर्वात जास्त त्रास झाला असेल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आम्ही कुणी त्यांना सोडणार नाही, सत्ता येणारच आहे आमची. काळ्या दगडावर रेग आहे, वेळ होत आहे, आपली माफी मागतो. कारण भैया साहेबाला, विनायकराव पाटील साहेबाला भाषण करायचंय. मी तुम्हाला कळकळीची नतमस्तक होऊन विनंती करतो, आपला मतदान रूपी आशीर्वाद डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी आशीर्वाद द्यावा ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि मतदान जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान करा. कारण कोणी बरेच लोक म्हणतात काय गरज आहे, असं नका करू. कारण जर आपलं मतदान जर तुम्ही सगळ्यांना जर केलं नाही तर हे बुरावर बसते. त्याच्यासाठी जास्तीत जास्त मतदान आपण बाहेर कसं काढता येईल यासाठी प्रयत्न करावा. परत एकदा डॉक्टर काळगे साहेबांना मतदान आपण आशीर्वाद रूपी द्यावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय विनायकरावजी पाटील साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो की साहेब आपण मार्गदर्शन करावं.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर काळगे साहेब यांना आपण आशीर्वाद द्यावा अशी विनंती करण्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, आमदार, जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय धीरज भैया, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बालाजीराव, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गणेशराव कदम, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रामभाऊ बेल्लाळे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, सर्वांची क्षमा मागतो. तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित, माझ्या सर्व बंधू भगिनी आणि माझ्या भावांनो, या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेले आहोत. आजपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक निवडणुकीला आपण समोर गेलो आणि आजपर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये आपण पक्षाचा विचार करायचा, काँग्रेसचा उमेदवार, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार किंवा त्या त्या वेळेसच्या परिस्थितीनुसार जे उमेदवार होते त्या उमेदवारांच्या बाबतीत आपण चर्चा करायचो, त्या पक्षाचा आपण विचार करायचो. पण आजची ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण या देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं, या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये कोण कोण सहभागी झाले, कुणा कुणाला बलिदान द्यावं लागलं, कुणी कुणी कारावास भोगला आणि जी त्यावेळेस परिस्थिती होती ती परिस्थिती या निवडणुकीमध्ये आठवूनच या निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदान करणं हे या ठिकाणी काळाची या ठिकाणी गरज आहे. ही निवडणूक मी तर म्हणतो की पक्षाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष आणि दुसरीकडे भारतीय जनता अशी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्या अधिकाराच्या माध्यमातून या देशाचं संविधान आपण वाचवणार आहेत का, हा खरा प्रश्न मतदारांच्या समोर या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर उभं टाकलेला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती असते, काळगे साहेब उमेदवार आहेत, अनेक आतापर्यंत खासदार झाले आपल्या मतदारसंघातून, त्यावेळेची परिस्थिती वेगळी आहे. खासदार काळगे साहेबांपेक्षाही ही आपल्या भवितव्याची निवडणूक आहे. आपले प्रश्न आपल्याला माहिती आहेत. मला तर वाटतं की त्यावेळेस आपल्याला काही माहित नाही, निजामाने किती छळ केला, मोगलांनी किती केला, निजामाने इंग्रजांनी किती केला. पण आज मला असं वाटतं की या 5 वर्षातल्या काळामध्ये ज्या पद्धतीने या देशातले हिटलरशाह हे आदिलशाह होते, पण हे मोदीशाह पद्धतीने वागू लागलेत, ते मला वाटतंय की सर्वसामान्य माणसाला परवडणार नाही या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून या ठिकाणी आपण जागा होण्याची गरज आहे. देशामध्ये परिवर्तन या ठिकाणी होऊ लागलंय, आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. माझी विनंती आहे, त्यांनी किती काय आता मी सांगायची गरज नाही, भैया परवाचा आपण ऐकलं असेल, केंद्रातले मंत्री आठवले साहेब आता तिसऱ्यांदा जर आमचे पंतप्रधान मोदी झाले तर आता थापा मारणार नाही, म्हणजे पूर्वी थापा मारल्या त्यांनी. अशा पद्धतीनं त्यांच्या एक उमेदवार चंद्रपूरचे काय भाषण केले आपल्याला आमच्या ताईलाच माहित असेल. असे मला वाटते बकळले ते, यांना काही सुधरत नाही. सैराट पिक्चर मध्ये आपण बघितलं असेल, अशी अवस्था त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची या ठिकाणी झालेली आहे. बाबांनो, तुम्ही नीट वागला असता तर तुम्हाला कशाला ही वेळ आली असती. असं कधी घडलं आपल्या देशामध्ये की ठीक आहे, माझं ते माझं, तुझंही माझं. अरे तुमचा विचार आहे, तुम्ही तर सांगत होतो सत्य सावित्री एवढे पवित्र तुम्ही हेच असं तुम्ही सांगत होतो. भारतीय जनता पक्षाचा विचार खरंच आज भारतीय जनता पक्ष अटल बिहारी वाजपेयीचा राहिला का? प्रमोद महाजन साहेबांचा भारतीय जनता पक्ष राहिलाय का? आदरणीय मुंडे साहेबांचा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी राहिलाय का? अरे जिथं मुंडे साहेबांचा फोटो लावत नाहीत तुम्ही, ज्या मुंडे साहेबांनी तळागाळामध्ये भारतीय जनता पक्षाची ओळख करून दिली, ग्रामीण भागापर्यंत भारतीय जनता पक्ष या ठिकाणी पोहोचला, त्या मुंडे साहेबांची तुम्हाला विसर पडली आहे. मुंडे साहेबांच्या वारस पंकजाताईंची 5 वर्षे काय तुम्ही अवस्था केली आहे हे उभं महाराष्ट्र या ठिकाणी जाणतोय. आणि म्हणून जे राष्ट्रासारखे काही भारतीय जनता पक्षाचे जे भक्त आहेत त्यांना माझी विनंती आहे, आता तुमच्या डोळ्यावरची पट्टी काढा, भारतीय जनता पक्षाला ओळखा. 72,000 करोड रुपए का घोटाळा करने वाले एनसीपी को मैं छोडूंगा नहीं. आणि दुसऱ्या दिवशी मांडीवर घेऊन उपमुख्यमंत्री, काय चाललंय हे सगळं, कशासाठी चाललंय तुम्हाला? अरे तुमचा विचार घेऊन, तुमचे कार्यकर्ते घेऊन आता भारतीय जनता पक्ष काळगे साहेबांनी दृष्टी दिली तर त्यांच्या चष्म्यातून बघावं लागेल भारतीय जनता पक्ष कुठं आहे. आता अलीबाबा 40 चोर होते, आता 80 चोर झाले, इकडले 40 आणि तिकडले 40, अशा पद्धतीची. आता परवा नेते राहुल गांधी आले होते, त्यांनी सांगितल्यासारखं 22 लोकांकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी संपत्ती 70 करोड या ठिकाणी जनतेकडे नाही, एवढी संपत्ती फक्त या देशातल्या 22 करोड लोकांकडे या ठिकाणी संपत्ती आहे. एकीकडे तर म्हणता तुम्ही आम्ही तर भ्रष्टाचार करत नाही, काय करू लागले तुम्ही? जे सगळे तुम्हीच या ठिकाणी नावं ठेवलेली माणसं, तुम्हीच भ्रष्ट म्हणणारी माणसं तुम्ही सोबत घेतलात आणि चांगली माणसं बाजूला काढण्याचं पाप सुद्धा भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण या भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी ओळखण्याची गरज आहे. काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, आज कुठल्याच पिकाला भाव नाही. सोयाबीन सारखं आपल्याकडे सगळ्यात जास्त पीक आहे. 4,500 रुपयाने जर तुम्ही सोयाबीन या ठिकाणी खरेदी करत असाल आणि तुम्ही सांगता या ठिकाणी जिथं तुम्हीच मागणी केली होती 7,000 रुपयाने सोयाबीन विकलं पाहिजे, 12,000 रुपयाने कापूस विकला पाहिजे. ऊसाचं बरं आहे भैया, आता डॉक्टरनी सांगितल्यासारखं मोदीने बऱ्याच गॅरंट्या घेतल्या, तसे आपल्या जिल्ह्यामध्ये अमित भैया आणि धीरज भैयांनी आपल्या ऊसाची गॅरंटी या ठिकाणी घेतलेली आहे. आज आपल्या जिल्ह्याच्या तिजोरीच्या चाव्या बँकेच्या माध्यमातून आज धीरज भैयाकडे आहे. जे काही कामं असतील, जे काही विकासाचे प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपल्याला कुणाकडे जाण्याची या ठिकाणी गरज आहे असं मला वाटत नाही. एक सक्षम नेतृत्व धीरज भैयांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या समोर आहे. आजही तुम्हाला सांगतो, साहेब गेल्यापासून आज आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक कार्यकर्ता नसाल की दिवसभरात साहेबाची आपण आठवण काढत नाही.
प्रत्येक जणाला आज साहेबांची आठवण येते. पण भैया, आपण ज्या पद्धतीने फिरू लागलात, अमित भैया ज्या पद्धतीने फिरू लागलेत, आज आमच्यामध्ये साहेबच उपस्थित आहेत की काय अशी भावना प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आज निर्माण झालेली आहे. कशाचं परिवर्तन आहे आपल्या भागामध्ये? काय होतं आपल्याकडं? काय होती कारखान्याची परिस्थिती? अरे भैया, 300 एकर जमीन, 250 मेगावॅटचा टनाचा कारखाना, मांजरा परिवाराने प्रियदर्शिनी कारखाना 100 कोटी रुपयाला विकत घेतला आणि आम्ही आमच्या मतदारसंघातल्या आमदारांनी 16 कोटीला कारखाना विकत घेतला. 100 कोटीला कारखाना विकत देणारे 2700 3000 भाव देतात आणि 16 कोटीला कारखाना विकत घेणारे आमच्या मतदारसंघातले आमदार फक्त कधी 2200 कधी 2500 अशा पद्धतीने या ठिकाणी भाव देतात. 2000 रुपया ठीक आहे, जे असतील ते आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्याला माहिती आहे. आणि तुम्ही दुसरीकडे सांगता विमा मिळवून दिला, मिळाला आपल्या भागातल्या 5 वर्षाच्या काळात कुणाला विमा मिळाला, कुणाला अनुदान सांगा ना, मिळाला कुणाला अनुदान? आणि दुसरीकडे तुम्ही जाहीरपणानं फॉर्म भरण्याच्या दिवशी आपल्या भाजपच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर सांगता मी शेतकऱ्याला या ठिकाणी विमा मिळवून दिला, अनुदान मिळून. अरे तुम्ही कारखान्याचे पैसे देत नाहीत तर शासनाचे पैसे काय देण्याची दानत तुमच्यामध्ये या ठिकाणी. या गोष्टीचा आपण विचार करण्याची या ठिकाणी अत्यंत आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाचं जीवनमान या ठिकाणी उंचवण्याच्यासाठी आपल्याकडे काय परिस्थिती होती? कारखाना फक्त आणि फक्त विलासरावजी देशमुख साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं बालाघाट कारखाना आज सिद्धी शुगर नावाने चालू आहे. ते कारखाना 1 वर्षाच्या आत आपण या ठिकाणी उभा केला. कशाला म्हणतात 42 साठवण तलाव, 250 पाझर तलाव. 5 वर्षाच्या काळामध्ये या भागामध्ये भैया तुळशीच्या लग्नाला ऊसाचं टिपरू मिळत नव्हतं, पण आज या भागामध्ये 2-3 कारखाने चालतील अशा पद्धतीचा ऊस या भागामध्ये फक्त विलासरावजी देशमुख साहेबांच्या आशीर्वादामुळं या भागामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कधी विसरू शकत नाही आम्ही या सगळ्या गोष्टी, या भागातला शेतकरी विसरू शकत नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती असणार आहे की भविष्यामध्ये आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल, मतदारांचा स्वाभिमान जागा करायचा असेल, या देशाची लोकशाही टिकवायची असेल, तर मला वाटतंय डॉक्टर काळगे साहेबांना आपण जर या ठिकाणी निवडून दिलात तर भविष्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांच्या बद्दलचं जे आपलं स्वप्न आहे, अमित भैया आणि धीरज भैयाच्या रूपानं भविष्यामध्ये ते स्वप्न सुद्धा आपलं पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण काळगे साहेबांना मतदान देण्याची आवश्यकता आहे. काही लोक या ठिकाणी सांगू लागलेत काळगे साहेबांनाच का उमेदवारी या ठिकाणी देण्यात आली? अरे आम्ही खूप प्रयत्न केला बाबांनो, कुणी उमेदवारच पुढे येत नव्हता. काळगे साहेबांच्या शिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी उरला नाही. माझी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, एकीकडं या देशाचं संविधान आहे आणि दुसरीकडे समाजाचा या ठिकाणी उमेदवार आहे. आपणच आम्हाला ज्ञान अमृत या ठिकाणी पाजवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पहिल्या निवडणुकीच्या वेळेस मी ज्यावेळेस अपक्ष निवडून आलो, येऊ मामा बरोबर आहे का नाही, त्यावेळेस या सगळी मंडळी म्हणत होती, साहेब उद्या निवडून गेल्यावर तुम्ही कुठे जाणार आहे? त्यावेळेस भैया मी जाहीरपणानं सांगितलेलं होतं, मी जरी आज अपक्ष असलो तरी माझ्या गळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं मंगळसूत्र आहे. कधी जातीवादी पक्षाला या ठिकाणी मी मदत करणार नाही हे त्यावेळेस मी ठणकावून सांगितलं होतं. कितीही माझ्याकडे लोक आले तर त्यावेळेस विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री झाले. माझ्या सरसकट बऱ्याच अपक्ष आमदारांना विलासराव देशमुख साहेबांच्या पाठीमागं उभं करण्याचा प्रयत्न आम्ही आणि त्यावेळेस आपल्याला भाग्य लाभलं असं या ठिकाणी म्हणालो. तुम्ही या ठिकाणी माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, आपल्याला धीरज भैयांना ऐकायचं आहे. मी तर आहेच, दररोजच तुमचाच आहे, तुमच्यातच राहणार आहे. म्हणून जास्तीत जास्त वेळ धीरज भैयाला या ठिकाणी आपण द्यावा. धीरज भैयाने अत्यंत सविस्तरपणे आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करावं. लोकांना असं वाटलं पाहिजे की धीरज भैया नाही तर विलासरावजी देशमुख साहेबच या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करायले, अशा पद्धतीचा भाव निर्माण व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की डॉक्टर काळगे साहेबांना मतदान म्हणजे तुमच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्याच्या भवितव्यासाठी, तरुणांच्या मुलांच्या भवितव्यासाठी या ठिकाणी मतदान द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. निश्चितच आपल्या म्हणण्याप्रमाणे ह्या भागामध्ये बदल होईल.